ताई, खऱ्या अर्थानं रामाच्या मंदिराचा जो संघर्ष होता तो उद्या संपलेला आहे. आपला संघर्ष जो आहे तो कधी संपल असं वाटतंय तुम्हाला?
तेव्हा माझी आणि
कारण की सगळ्याच कार्यकर्त्यांची भावना आहे की ताईंचा संघर्ष संपला पाहिजे.
माझी ती त्याची बरोबरीच नाही, ते प्रभू श्रीराम आहेत. जर ते प्रभू श्रीराम आहेत, ते अवतार म्हणून पृथ्वीवर आले, त्यांना वनवास चुकला नाही, ते मी तर सामान्य माणूस आहे. तर मला वाटतं ज्यांच्या कडून ईश्वराची खूप अपेक्षा असते त्यांनाच ही शक्ती ईश्वर देतो या गोष्टींशी लढायची. मी एवढंच या श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करते की किती संघर्ष आला तरी आपल्या तत्वांशी विचलित नाही झालं पाहिजे. हे जे त्यांनी आम्हाला शिकवलंय तसंच आम्ही सगळ्यांनी, मी एकटी नाही, सगळ्यांनी, नुसतं श्रीराम म्हणून जमणार नाही, तर श्रीरामाचं चरित्र आचरणात आणलं आत्ताच्या कलियुगात आवश्यक.
काल मनोज जरांगे पाटलांची रॅली मुंबईच्या दिशेने रवाना झाली आहे. कसं पाहता या रॅलीकडे?
पण मी कोणत्याही रॅलीकडे मी पाहते तो माझा चष्मा आहे. माझा चष्मा आहे की सामान्य आणि वंचित वर्गाची मागणी आहे आणि सरकार मायबाप आहे, त्यांनी ती मागणी पूर्ण केली पाहिजे, त्यांना दिलेल्या डेडलाईन पूर्ण केल्या पाहिजे आणि त्यामुळे वंचित समाजाला शुभेच्छा आहेत. आणि माझी मराठा आरक्षणावरची भूमिका ही वीस वर्ष झाले आहे तीच आहे. आता या परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये त्यांना शुभेच्छा. एकच विनंती आहे की जे बाकी नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास न होता हे आंदोलन व्हावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करतील असा विश्वास आहे.
Thank
पुन्हा एकदा आरक्षण नाही दिलं तर सरकार अं, जे राजकीय नेते आहेत त्यांना गावबंदी देखील करण्याचं आश्वासन दिले आहे जरांगे पाटलांना.
म्हणजे इशारा दिलेला, इशारा दिलेला आहे.
हा, जरांगे पाटलांना पुन्हा आम्ही एका नेत्यांना गावबंदी करू.
ते त्यांचे इशारे आहेत, त्याच्यावर तेच भाष्य करू शकतात, मी करू शकत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.